नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या मुरंबा मालिकेच्या आजच्या भागात. आज अक्षय रमा आणि साईच्या गप्पांमध्ये सहभागी झाला आहे आणि तो रडत रमता तिला आठवण करून देतो की तिला अद्याप त्याच्यावर प्रेम आहे. या दरम्यान साई अक्षयला सांगतो की रमाने त्याची अंगठी काढली आहे आणि त्याला आता या ठिकाणी थांबण्याचा कोणताही अधिकार नाही. अक्षय म्हणतो, साई थांब, मला रमाच्या तोंडातून हे सर्व ऐकायचं आहे. रमा आपल्या डोळ्यातील अश्रू पुसत अक्षयकडे येते, कारण ती त्याला काही सांगायचं ठरवते. ती म्हणते, माझं तुमच्यावर प्रेम नाही. या शब्दांनी अक्षयला धक्का बसतो, पण तो जाणतो की रमा हे सर्व काही तीव्रबाजीने करत आहे, तरी त्याला हार मानायची नाही आहे. त्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतानाच तो म्हणतो, असं होऊ शकत नाही, मी कुठेही जाणार नाही. तो आपल्या खिशातून एक फोटो काढतो आणि विचारतो, हे फोटो तुझं लक्षात आहे का? रमा त्या फोटोकडे बघून आपल्या मागील आठवणींमध्ये जातात, जेव्हा त्यांनी एकमेकांना वचन दिलं होतं. अक्षयच्या लक्षात येतं की हा फोटो त्या स्पेशल दिवशीचा आहे, जेव्हा त्यांनी एकमेकांवर प्रेम व्यक्त केलं होतं. त्यानंतर रमा अक्षयला विचारते, हा फोटो तुम्हाला कुठे मिळाला? अक्षय उत्तरतो, बॉक्समध्ये. रमा म्हणते, आमच्यात इतके फोटो आहेत, पण हा फोटो मला सर्वात जास्त आवडतो. अक्षय विचारतो, का? तर रमा उत्तर देते, कारण तो आमच्या पहिले दिवाळी सणाच्या वेळीचा आहे. त्या दिवशी मला तुमच्याकडे पहिल्यांदा तुमची बायको म्हणून उभं राहणं भाग्यवान वाटलं. अक्षयही तो फोटो त्याला आवडत असल्याची कबुली देतो, पण दोघांत फोटोवरून थोडी चढाओढ होते. रमा म्हणते, तो माझा आहे. तर अक्षय तिच्याकडे त्याला द्यायचा आग्रह करत आहे. अखेर त्यांनी ठरवलं की तो फोटो दोघांकडेच राहील आणि त्याला फ्रेम करायचा आहे. दोघांच्या पाण्यात थोडी मस्ती सुरू होते. रमा सांगते, हे बघा, गरज नसती फाटला तर आपल्याला वेगळं होणं आहे. अक्षयने रांगेत उभं राहून म्हटले, असं नाही बोलायचं, कारण आपल्यात काय फरक आहे? रमा थोडी गमतीदार झाल्यावर म्हणाली, सॉरी अक्षय, मी तुम्हाला नाराज केलं, पण आपल्याला कधीही वेगळं होणार नाही, अशी एक वचनबद्धता ती अक्षयच्या हातात हात ठेवून दिली. त्या क्षणी दोघं पुन्हा एकाच मिठीत आले. रमा त्या क्षणाची आठवण करून देत रडायला लागली. रडत असताना ती अक्षयकडे पाहून त्याला काळजीत पडू नये म्हणून साईकडे झालेले. साईकडून त्या घडीत अंगठी पाहून ती फोटोवर ठेवली आणि रडतच म्हणाली, ही आपली शेवटची आठवण आहे. आपलं प्रेम संपलं, तुम्ही आता मला विसरून जाऊ शकता. ती लगेच तिथेच गेली. साईने अक्षयला विचारले, तुला समजले का? तुम्ही या सगळ्यात दुखावलेले आहात, तुम्ही आता इथून जाऊ शकता, कारण रमा तुम्हाला विसरण्याची ठरवली आहे. अक्षय दरम्यान रडत होता, पण तरीही त्याचं प्रेम सुटत नव्हतं. साईने पुन्हा सांगितले, आता समजून घे, तिला तुझ्यावर प्रेम नाही, त्यामुळे तुम्ही इथून निघून जा.
तसंच दुसरीकडे इरावतीला संध्याचा फोन आला. संध्या तिला सांगत होती की अक्षय त्यांच्या घराबाहेर उभा आहे. इरावतीने हसत विचारले, अक्षय पुन्हा आला का? संध्या म्हणाली, हो, त्याने मला फारच त्रास दिला आहे. साखरपुड्यानंतर तो इथे येणार नाही असं वाटलं होतं, पण काहीही झालं, त्यानं रमा विसरली नाही. इरावतीने त्या समस्येला अधिक गांभीर्याने घेतलं आणि तिने सांगितलं, हे प्रकरण आता अधिक गडद होत चालले आहे. माईनी विचारल्यावर इरावतीने सांगितले, पिछल्या वेळेस तुम्ही ऑम्वेनना मारण्यासाठी सांगितलं होतं आणि मी त्यांच्या मदतीसाठी धावत गेले होते. या वेळेस मी खरेच गुंड पाठवले. संध्या चिंतित झाली, तुम्ही खरेच गुंड पाठवले का? इरावतीने उत्तर दिले, हो, अक्षयला मारण्यासाठी. माईने घाबरून सांगितलं, अरे, असं करू नका. त्याचा त्रास कमी करायला पाहिजे. पण इरावतीने ठरवलं होतं, जर तुम्ही त्याला त्रास द्यायचा असेल, तर त्याच्या परिणामांना सामोरे जायला हवं. तोपर्यंत माईने 2 तास विचारलं, तुम्ही असं कसं करू शकता? इरावतीने लगेच स्पष्ट केले की तिला अक्षयला वर पाठवण्याचा काही विचार नाही, तर तिला फक्त त्याला फ्रॅक्चर करायचे आहे. तिला रमाला दोषी ठरवून त्याचा राग आणि तिरस्कार निर्माण करायचा आहे. असं झाल्यावर ते दोघे एकमेकांपासून कायमचे तुटतील. इरावती संध्याला सांगते, जर तुला माझा हा विचार माहिती नसेल, तर तू तुझी बॅग पॅक कर आणि चंद्रपूरकडे निघ. जोपर्यंत तू असं काही करणार नाहीस, तोवर रमा आणि साई यांचा लागणारा विवाह होणार नाही. पण रोज अक्षय तुझ्या घरासमोर असेच उभा राहील, हम. त्यामुळे हे संध्या, तू जे काही करायचं ठरवलीस, ते माझ्याकडे सोपव. इरावती जोडते, मी सगळं मॅनेज करीन. तुला चिंता करण्याची गरज नाही. पण हे सर्व ऐकून संध्या बोलतच नसेल, तर इरावती तिला थोडं चेंडू देऊन एकदम म्हणते, हॅलो. संध्या, ऐकत आहेस ना? उद्या आपण जरा आरामात झोपूया, नाहीतर अक्षय तुझ्या स्वप्नात येईल, आणि तसंच घडतं. इरावती फोन ठेवून विचार करते, अरे ला, तुझं काम करताच मला थोडं थकवा येतोय. या दरम्यान अक्षय एकटा झाडाखाली बसलेला असतो, डोक्यात रमाची आठवण घेऊन, आणि तो त्या फोटोसमोर रडतोय. रमा, तू नक्कीच त्यातील अंगठी काढली ना? तू इतकी बदललीस. त्याला विश्वास नाही की रमा असं वागू शकते. अक्षयच्या मनात एकच विचार आहे, कधीच मला तुझा विसर पडणार नाही, कारण आपलं प्रेम खूप खास आहे. याच विचारात तो रडू लागतो. विपरीत, रमा आपल्या बेडवर झोपताना अक्षयला विचारते, चांगल्या आठवणीतून दूर का जात आहेस? तिच्या मनातही त्याच क्षणांची आठवण येते. तिला आठवते की तिने अक्षयला अंगठी आणि फोटो दिला होता. तिने त्याला विचारलं होतं की, आता तरी मान्य कर की तू माझ्यावर प्रेम नाही. हे आमचं शेवटचं प्रेम आहे. या आठवणींनी रमा हळूहळू स्वतःला त्या निर्णयाबद्दल दोषी मानू लागते. मी खूप चूक केली आहे. अक्षय अब मला क्षमा करणार नाही. दुसरीकडे, अक्षय रात्रीच्या अंधारात ओट्यावर बसून रडत असतो, रमाच्या आठवणीत गढून जातो. दोन्ही व्यक्तींच्या मनात एक एक विचार चालू असतो, आणि त्यांनी घेतलेले निर्णय त्यांना वेदना देतात.
तर, गँगच्या लोकांनी अक्षयला मारण्यासाठी एकत्र येताच, त्यांच्या हातात काठ्या आणि इतर वस्त्र आहेत. त्यातले एक अक्षयला म्हणतो, काय रे मजनू, लैलाला बघून झाले का? चल, आता पाकिट दे. अक्षय त्यांना विचारतो, म्हणजे काय? ते उत्तर देतात, इज्जतीने पैसे दे आणि इथेच त्वरित निघून जा. अक्षय लगेच म्हणतो, सॉरी, मी काही जात नाही, आणि तो फोटो घेतल्यावर बाहेर पडतो. पण गुंडांना त्याने पैसे न दिल्यास त्याला मारण्याची धमकी होती. तितका वेळा, रमाला अक्षयची खूप जिव्हाळा आहे, ती त्याला संरक्षण देण्याच्या विचारात आहे. ती विचारात पडते, हे घरी गेले असतील का किंवा कोणत्या समस्येत सापडले आहेत? तिच्या मनामध्ये अक्षयच्या सुरक्षिततेची चिंता वसलेली आहे. या दरम्यान, गुंड अक्षयला धमकी देऊन मारायला सुरुवात करतात, त्याला खाली पाडून जबरदस्त मारहाण करतात. अक्षय आता अगदी मांड्यावर पडलेला, परंतु तरीही त्याने फोटो सोडला नाही. गुंड त्याच्याशी बडबड करत फोटो हिसकावून घेतात. अक्षय, जो आता खूप जखमी आहे, गुंडांना म्हणतो, मी तुम्हास हात जोडतो, सगळे पैसे घ्या, पण फक्त फोटो परत करा. एक गुंड त्याला हसून उत्तर देतो, हा फोटो तुला आवडतो ना? घ्या, त्यात तूच अडकला आहेस. अक्षयच्या स्थितीवर हसण्यासाठी त्यांनी त्याला उठवले आणि फोटो एकमेकांकडे फेकायला लागले. अक्षय तिथेच पडला होता, परंतु त्याने धाडसाने फोटोसाठी पुन्हा प्रयत्न केला. गुंड मात्र त्याला खेळात घेत, त्या फोटोंमध्ये मजा करत पोटभर हसत राहतात. अक्षय अजूनही पाहिजे असलेल्या फोटोंसाठी त्यांच्यासमोर हात जोडतो. परंतु गुंड त्याच्यावर अजिबात विचारही करत नाहीत. अक्षय दमून खाली बसला होता आणि त्याला रडताना थांबता येत नव्हते. गुंड त्याला पाहून हसत होते आणि एक गुंड त्याच्या जवळ येऊन त्याला म्हणाला, अरे, तुझ्या लैलाचा फोटो घे ना. त्याने अक्षयच्या समोर फोटो धरला. अक्षयला याचा प्रचंड राग आला, तो गुंडाचा हात धरून जोरात ओढत होता, पण अचानक एक गाडी आली. ती शशिकांत मुकादम यांची होती, ज्याने जोरात लाईट उभा केला. गुंडांच्या डोळ्यात चमक आली आणि ते ओरडले, कोण आहे हा? सगळे शशिकांतकडे बघत होते, त्याची स्टायलिश एंट्री घेतल्याने. शशिकांत गुंडाला पकडल्याने तो एक गुंड म्हणाला, सोडतो की नाही, लवकर सोड. पण शशिकांतने लाईट चालू ठेवला आणि त्याच्या दिशेने निघाला. अक्षयच्या हातातला फोटो गुंडांनी हिसकावून घेतला आणि जोरात फेकला, पण तो फोटो शशिकांतने झेलला. आता गुंड त्याच्याकडे पाहत होते. शशिकांत म्हणाला, तुम्हाला मुलाला मारण्यापूर्वी त्याच्या वडिलांना फिरकी घ्यावी लागेल. अक्षयने जलदपणे शशिकांतकडे पाहिले, तो त्रस्त झाला होता. शशिकांत आपल्या कोटातले फोटो ठेवून एक मोठा लोखंडी दांडूक हातात घेत गुंडांकडे गेला. गुंड घाबरले. एक गुंड म्हणाला, चालता हो, इथून निघायला हवे. पण शशिकांतने उत्तर दिले, तुम्ही भाईगिरी करणे थांबवा, मी तुम्हाला खरी भागींबद्दल दाखवतो. शशिकांतने प्रत्येक गुंडाला एका लातीत हाकलून लावले. अक्षयने धूप खात फक्त पाहिलोच. शशिकांत लगेच त्याच्याजवळ गेला आणि म्हणाला, अक्षय, तुझी अवस्था किती खराब आहे.
अगं मला पण सोड, तुम्ही या लोकांनी मला मारण्यासाठी पाठवले आहेस असंच आहे ना? शशिकांत म्हणाला, माझ्यावर इतका विश्वास नाहीये का तुला? माझा खूप पाप झाला आहे, पण मी सुधारला आहे. मला एक संधी दे, मी तुझ्या सोबत आहे. अक्षय रडत म्हणाला, मी तुम्हाला माफ करणारा कोण आहे? मी हारलोय, मला वाटतं की आता मी उभा राहू शकणार नाही. शशिकांतने उत्तर दिले, नाही बाळ, तू हार मानू नकोस. प्रेमाने रडून जिंकता येत नाही, त्यासाठी लढावे लागते. सर्व काही नीट होईल. अक्षय रडकतच म्हणाला, रमा आता कधीच आपल्याजवळ येऊ शकणार नाही. त्यावर शशिकांत हसत म्हणतो, अरे, असं बोलू नकोस. मी आहे ना तुझ्यासोबत. मी तुला वचन देतो, तुझी रमा बायको आणि या घराची सून, आपण तिला परत आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करूयात. काही झाले तरी तिला हातात भरत आणूया. अक्षयने अगदी निराशा व्यक्त करत, कोणी तिचं काहीच करू शकणार नाही, असं म्हणाला. शशिकांत त्याला धीर दिला आणि त्याच्या हाताला धरून पुन्हा ओट्यावर बसवला. अक्षय रडत म्हणाला, रमा परत येणार नाही. शशिकांत त्याला आश्वासन देत म्हणाला, तू चिंता करू नकोस, मी तिला निश्चित आणणार. त्याच्या आवाजात एक ठाम विश्वास होता. त्या क्षणी शशिकांत उभा राहिला, आर त्याच्याजवळ आला. मग पंकज काका, मंगला मावशी आणि राणी देखील त्या गडबडीत सामील झाले. पार्थ, जो सदैव इरावतीचा ऐकणारा होता, आता शशिकांतच्या बाजूला उभा राहिला. अक्षयच्या चेहऱ्यावर एक आनंद संचारला. त्याने पाहिलं की सर्वजण रमा आणि त्याला एकत्र आणण्यासाठी तयारी करत आहेत. शशिकांतने सांगितले की आता अक्षदा येईल आणि रमा व अक्षय एकत्र येतील. सर्वांनी एक आवाजात म्हटले की ही प्रेमाची लढाई आपण एकत्र जिंकलो. आरोही धावत अक्षयला मिठी मारते. शशिकांतने हात पुढे केला आणि सगळ्यांनी त्याच्या हातावर हात ठेवले. आरोहीने अक्षयचा हात धरला. त्यामुळे त्यांचे चेहरे आनंदाने उजळले. विषय बदलला आणि रमा अक्षयची वाट पाहत होती. तिच्या मनात शांतता होती, परंतु दुसरीकडे अक्षय कामावर नव्हता. रमा अक्षयच्या शिक्षकांना त्याची चौकशी करण्यासाठी फोन करण्यास सांगते. फोनवर त्यांनी विचारले, अक्षय सर, तुम्ही कामावर का आला नाही? त्यावर शशिकांत एकदम लक्षात घेतो की रमा चौकशी करत आहे, म्हणून त्याने अक्षयच्या हातातून फोन घेतला आणि त्याला सुनावलं, रमा तुझी चौकशी करायला फोन करतेय. अक्षयने फोन घेतला आणि विचारलं, तुम्हाला कोणीतरी चौकशी करण्यास सांगितले का? त्यावर आलेला गोंधळ आणि शाळेतील लोकांच्या उत्तरांनी सर्वांना हलका हसायला लावला. एकूणात, हा सगळा गोंधळ आणि प्रेमळ संवाद यामुळे परिस्थिती हलकी आणि आनंददायी बनली. आता शशिकांत म्हणतो की त्याने योग्य वेळी फोन केला होता आणि रमा आता जलद गतीने अक्षयला भेटायला येणार आहे. अक्षयच्या डोक्यावर काही चोट लागल्यामुळे त्याच्यावर पट्टी बांधण्यात आलेली आहे. तो त्याच्या हाताने आपल्या गळ्यात एकदा समारंभाने अडकवलेला आहे. त्याला गुंडांनी मारहाण केलेली आहे, त्यामुळे त्याला मलमपट्टी करण्यात आलेली आहे. रमा धावत येते आणि अक्षयची ती अवस्था पाहून ती खूपच खूप चिंतित होते.
ती त्याला विचारते, हे सर्व कसे झाले? आरोहीने तिला ही गोष्ट सांगितली होती. शशिकांत आता पडद्याच्या आड लपलेला असताना खूप हसतो. अक्षय मात्र घाबरून विचारतो, हे कोण होते? का मला मारले? रमा धक्क्यात आहे आणि तिच्या डोळ्यात पाणी आहे. ती सांगते, आरोहीने मला हे सर्व सांगितले. अक्षय तिला पाहतो आणि शेवटी शशिकांतच रमा आणि अक्षयला एकत्र आणण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, पुढे काय घडेल हे जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.